नमस्कार, मी Tejas Kamalkar आज घेऊन आलो आहे कारवान आणि पश्मी श्वान शौकीनांसाठी एक महत्त्वाची बातमी. दरवर्षी डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील त्यांच्या जनसेवा संघटनेमार्फत एक घोड्यांची स्पर्धा आयोजित करतात. यावर्षी त्या स्पर्धेतच त्यांनी कारवान आणि पश्मी ह्या दोन श्वानांचं संवर्धन आणि संगोपन व्हावं यासाठी एक स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. या स्पर्धेचं लोकेशन आहे धवल श्रीराम मंदिर, अकलूज, सोलापूर येथे. तर आपले कारवान आणि पश्मी जास्तीत जास्त संख्येने तिथे हजर करा, उपस्थित करा आणि स्पर्धेत सहभागी व्हा आणि स्पर्धेत कॅश प्राईज, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट जिंका. ज्यांच्याकडे श्वान नाही आहेत त्यांनाही एकाच ठिकाणी उत्तम उत्तम कारवान आणि पश्मी बघायची ही संधी आहे. त्यामुळे ही संधी कुणीही मिस करू नका. भेटूया तर मग पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीराम इंडिजिनस हाऊंड कॉम्पिटिशनमध्ये सकाळी आठ वाजता धवल श्रीराम मंदिर, अकलूज येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधा किंवा माझा पुढचा व्हिडिओ बघा. Thank you.